येते. खूप जणांचा आग्रह होता त्यासाठी. मध्यंतरी आम्ही एक सोहम साधना आणि प्रणव उपासना असे दोन कोर्स म्हणणार नाही मी, असे दोन साधना घेतल्या, जे माझ्या गुरूंनी मला लहानपणीपासून जे ध्यान साधना शिकवलेली आहे त्याच बेसिसवर ते दोन्हीही साधना झाल्या. तर त्याचे फोटो किंवा त्याचे काही अनुभव जेव्हा शेअर करण्यात आले इंस्टाग्राम, फेसबुकवर, तेव्हा बऱ्याच जणांनी हे सांगितलं की आम्हालाही चक्रांविषयीचं किंवा हील कसं करायचं चक्रांना याविषयीची माहिती हवी आहे आणि ती तुम्ही द्यावी. तर त्यासाठी ही सिरीज घेऊन येते. सगळ्या सातही चक्रांविषयी तुम्हाला आजपासनं सांगणार आहे, एक एक व्हिडिओ करून घेऊन येईन. आणि सोहम साधना, प्रणव उपासना नेमकं काय आहे हा खूप जणांचा प्रश्न होता. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्या लिंक थ्रू तुम्हाला कळेल. तिथे मी व्यवस्थित सांगितलेलं आहे नेमकं काय आहे त्या दोन्ही साधनेमध्ये, कोर्समध्ये, ते तुम्हाला तिथे माहिती मिळेल आणि तुम्ही तिथनं डायरेक्ट ॲडमिशनही घेऊ शकता. Okay, yes, thank you, thank you Shivaniji, thank you Prakashji, thank you Sunitiji, thank you so much all okay सांग सांगितल्याबद्दल. तर आपण आजच्या सेशनला सुरू करूया. आजचं आपलं जे आहे ते म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं चक्र, जे आपल्या पूर्णपणे अस्तित्वाशीच कनेक्टेड आहे म्हणूयात, किंवा जिथून आपल्याला खरं तर ऊर्जा मिळते, ते म्हणजे मूलाधार चक्र. तर त्या मूलाधार चक्राविषयी आपण आज बघणार आहोत आणि काही भ्रम आहेत, काही कल्पना आहेत, तर त्याही सोडवण्याचा प्रयत्न करेन अगदी प्रामाणिकपणे. पण त्याआधी नमस्कार, स्वागत आहे तुमचं. माझं नाव AMRUTASURDAS, मी लाईफ बॅलन्सिंग कोच आहे. या चॅनलवर तुम्हाला hooponopono, E F T म्हणजेच emotional freedom technique आणि माइंड प्रोग्रामिंग या रिलेटेड सगळे व्हिडिओ, सगळी माहिती, सगळं healing तुम्हाला या चॅनलवर मिळेल. तुम्हाला जर का या सगळ्यामध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू शकता. येस, चला सुरू करूया. मूलाधार चक्र, जसं की सगळ्यांना माहिती आहे, आपल्या शरीरामध्ये सात चक्र आहेत आणि ही सातही चक्र ऊर्जा चक्र आहेत, ऊर्जा केंद्र आहेत, एनर्जी सेंटर्स आहेत. तर ती एनर्जी सेंटर्स आपल्याला करत्या करवितानी म्हणजेच युनिव्हर्सनी आपोआप आपल्या जन्माच्या वेळेसच दिलेली आहेत. तुम्ही मान्य करा नका करू, ती आपल्या सोबतच आहेत. होतं असं की आपल्याला जी ऊर्जा लागते, म्हणजे शारीरिक ऊर्जा जी लागते ती आपल्या अन्नातनं, खाण्यापिण्यातनं, आपण एक्सरसाइज जी करतो त्याच्यातनं मिळते. पण ही जी एनर्जी सेंटर आहेत ती आपल्याला त्यांच्याकडे लक्ष केंद्रित केल्याने ऍक्टिव्हेट होतात आणि त्या एनर्जी सेंटर्सचं प्रत्येक म्हणजे आपल्या प्रत्येक सातही चक्रांचं आपल्या आयुष्यामध्ये अतिशय महत्त्वाचं रोल आहे, महत्व महत्व आहे. आणि ती सातही चक्र रोज ते जे जे तुम्हाला ऊर्जा द्यायची ती द्यायला तयार असतात बरं का, ते पूर्णपणे द्यायला तयार असतात. पण आपण त्याच्याकडे लक्ष केंद्रित न केल्यामुळे आणि आपल्या काही सबकॉन्शियस लेवलच्या प्रोग्रॅमिंगमुळे आपण ते जे आपल्याला ऑलरेडी मिळालेली ऊर्जा आहे ती पूर्णपणे डिप्लीट करून टाकतो आणि त्या ऊर्जाकडे आपण लक्षच देत नाही. बाहेरनं कशी मिळेल याकडे सगळा फोकस होतो. आणि मग जेव्हा बाहेर मला ऊर्जा कशी मिळेल किंवा एनर्जी माझी कशी एनर्जाइज होईल आणि ते मनातले खूपसे संभ्रम यामुळे होतं असं की जे आपल्याकडे आहे त्याचा विसर पडतो.
तर आज आपण त्याच चक्राला हील करणार आहे, मुलाधार, ज्याला इंग्लिशमध्ये रूट चक्र म्हणतात. एक्झॅक्टली ते रूटच आहे. त्याचं जे स्थान आहे ते आपल्या जॉईंट, म्हणजे आपलं जिथे स्पाइन सुरू होतं तिथे आपलं जॉईंटच्या तिथे स्थान आहे. आणि तुम्ही गुगल करून पण त्याचं स्थान कुठे आहे आपल्या शरीरात ते बघू शकता. सॉरी, मी ते दाखवू शकत नाही कारण की मी लाईव्ह सेशन घेत असते, मला ते व्हिडिओ एडिटिंग एवढं येत नाही, तर त्याच्यासाठी एक्स्ट्रीमली सॉरी. तर आता आपण त्या मुलाधार चक्राविषयीचं बघून घेऊयात. कधी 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 डिप्लीट आहे, डिप्लीट म्हणजे त्याचं चक्राचं काम किंवा ते जागृत अवस्थेत नाहीये हे कसं कळू शकतं? अगदी सोपं आहे. सारखी भीती वाटणे, मला काय होईल का, मला हा आजार होईल का, मला सतत भीती वाटते, मला जमेल का, एखादं काम नवीन सुरू केलं तर मला जमणारच नाही, किंवा अमक्या तमक्याला भेटायला जायचंय मला शक्यच नाही, मी काय बोलू, कसं बोलू, किंवा एखादा महत्त्वाचा निर्णय घ्यायचा आहे पण त्याची टाळाटाळ चाललेली आहे, जमणार नाही, भीती वाटून घेऊन घेऊन. मुद्दा काय की भीती, सतत वाटणारी भीती, मग ती कशाची असेल, पैशाची असेल, नात्याची असेल, स्वतःच्या कॉन्फिडन्स विषयीची असेल, आत्मविश्वासाची असेल, कुठलीही असेल, ही भीती जर का तुम्हाला वारंवार सारखं छातीत धडधडणे, भीती वाटणे या गोष्टी होत असेल तर तुमचं मुलाधार चक्र हे त्या बाबतीत डिप्लीट झालेलं आहे. त्याच्यानंतर एन्झायटी, सतत एन्झायटी, सतत काळजी करणे, उगाचच अननोन फिअर म्हणतो ना, अननोन काळजी, की त्याची एन्झायटी सतत, मग ती कशाची असू शकते, शिक्षणाविषयी असू शकते, जॉब बिझनेसमध्ये आजकाल खूप जणांना असते, तर ती जर का वारंवार वारंवार तुमची ट्रिगर होत असेल तरीही तुमचं मुलाधार चक्र हे डिप्लीट आहे, त्याला healing ची गरज आहे, यावरनं तुम्हाला कळू शकतं. विश्वास नसणे, कशावरच विश्वास नाही, अविश्वास म्हणजे स्वतःवर तर नाहीच, स्वतःचा आत्मविश्वास कमी झालेला आहे, कॉन्फिडन्स नाही, सेल्फ कॉन्फिडन्स नाही, आणि कुणावर कशावरच विश्वास नाही, त्या युनिव्हर्सवर सुद्धा विश्वास नाही, सतत शंका घेणे आणि माझी चिकित्सक वृत्ती आहे असं त्याला गोंडस नाव देणे, अशाही लोकांचं मुलाधार चक्र डिप्लीट असतं. सतत शंका घेणे दुसऱ्यांवर, इतरांवर, वस्तूंवर, माणसांवर, एखाद्या कंपनीवर, कुठलीही चांगली गोष्ट जरी आयुष्यात आली तरी त्या बाबतीत शंका घेणे की आत्ताच कशी काय माझ्या आयुष्यात ही चांगली गोष्ट आली, मग अमक्या तमक्याचा काहीतरी त्याच्या मागे हेतू असेल म्हणूनच मला चांगलं म्हणतोय किंवा माझ्यासाठी चांगलं करतोय, इतकं शंकेखोर मन ज्या व्यक्तीचं आहे, ज्यांचं आहे, तर त्यांचंही हे मुलाधार चक्र डिप्लीट असतं. त्याचं म्हणजे त्याला healing ची गरज आहे असं आपण म्हणूयात. डिप्लीट हा शब्द कळाला नाही तर त्याला healing ची गरज आहे असं असतं. तर ते मुलाधार चक्र तुमचं कशाने येईल? एक तर आत्ता आपण hooponopono आणि E F T करणारच आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, healing अजून सुरू व्हायचंय. हे मी तुम्हाला सांगितलं की डिप्लीट कसं होतं त्याच्यासाठी. त्याच्यानंतर अफर्मेशन्स, आपण सारखे सारखे मोठ्या आवाजात जे अफर्मेशन्स म्हणतो त्यांनीही हे चक्राची ऊर्जा जागृत अवस्थेत येते. ॲक्शन्स, नो डाऊट मुलाधार चक्र जे आहे, जे धरणी माता, आपलं ग्राउंडिंग करणं म्हणजे म्हणतो ना आपण की धरणी मातेतनं आपल्याला रोज ऊर्जा मिळत असते आणि धरणी मातेमध्येच आपण निगेटिव्ह ऊर्जा सुद्धा आपली पूर्णपणे रिलीज करू शकतो, एवढी त्या ग्राउंडिंगमध्ये, एवढी त्या धरणी मातेमध्ये पॉवर आहे. तर तुम्ही बेअरफूट म्हणजे चप्पल शूज न घालता चालणे. ॲडव्हान्स होपोनोपोनोचा जो माझा कोर्स आहे ज्याच्यामध्ये सगळे आमचे मेंबर्स आहेत तिथे मी वॉकिंग मेडिटेशन सांगितलेलं आहे. तर त्या प्रकारे किंवा तुम्ही तुम्हाला ते माहीत नसेल तर चप्पल किंवा शूज न घालता बेअरफूट चालणे रोज सकाळी, याच्यानेही तुमचं ग्राउंडिंग होतं. तुमच्या शरीरातली, मनातली, विचारांची, इमोशन्सची, भावनांची जी निगेटिव्ह ऊर्जा तयार झालेली आहे ती पूर्णपणे तुमच्या पायातनं ती धरणी मातेमध्ये रिलीज होते. याला ग्राउंडिंग म्हणतात. तर ते ग्राउंडिंगनेही तुम्हाला बरंचसं त्याच्यात रिलीज वर्क करता येईल. दुसरं म्हणजे खाली मांडी घालून बसणे, ज्यांना शक्य आहे त्यांच्यासाठी खाली मांडी घालून बसणे आणि पाच मिनिटं का होईना स्थिर बसणे, ना मोबाईल, ना कुठलं गॅजेट, ना कुठला आवाज, ना काही, शांत खाली मांडी घालून बसणे. आणि आत्ता मी जे healing देणार आहे hooponopono आणि जे टॅपिंग सांगत आहे ते तिथे बसून करणे. अगदी पाच मिनिटं दिवसातली तुम्ही स्वतःसाठी काढूच शकता, कारण की जो स्वतःचा वेळ आहे, स्वतःला जागृत अवस्थेत सगळी चक्र आणण्याचा जो वेळ आहे तो आपल्याला द्यायला पाहिजे. जसं मी वारंवार म्हणते मुलाधार चक्र चक्र, तर चक्राचं काम काय आहे? व्हील ऑफ लाईफ जे आपण म्हणतो, तर चक्राचं मेन मुद्दाच हे आहे, त्याचा हे स्वभावच हा आहे की चालत राहणे, चालू राहणे. चक्र जर का थांबली तर आपली गाडी पुढे जाणार नाही. तसंच आपली ही गाडी सातत्याने चालत राहावी म्हणून ही चक्र आपल्याला दिलेली आहेत. त्यांना जागृत अवस्थेत आणणे, त्यांना ऍक्टिव्हेट करणे हे आपल्या हातात आहे. आणि समजा जर का ती अशी डिप्लीट असतील तर त्यांना हील करूनही तुम्ही जागृत अवस्थेत आणू शकता. नुसतं healing, चॅन्टिंग, टॅपिंगनी होणार नाही, ऍक्शन्सही घ्यायला पाहिजे. मुलाधार चक्राचा स्वामी आपले गणपती बाप्पा आहेत, त्यामुळे आपल्याकडे आपल्याकडे जे स्किल्स आहेत, ज्या काही कला आहेत त्या सतत ऍक्टिव्हेट ठेवणे, ऍक्शन्स घेणे, याच्याही मुळे हे चक्र तुमचं हील होतं, एनर्जाइज होतं, ऊर्जित अवस्थेत येतं आणि याद्वारेही तुम्ही करू शकता. आता आपण hooponopono आणि एफ टी टॅपिंग करणार आहोत मुलाधार चक्रासाठी आणि अफर्मेशनही बघणार आहोत यासाठी काय हवी आहेत ते. तर त्याच्यासाठी तुम्ही रेडी असाल तर मला कमेंट्समध्ये आर म्हणून लिहा, म्हणजे मला कळेल की तुम्ही रेडी असाल. R for ready and R for root chakra also. तर त्याच्यामुळे मला कळेल की तुम्ही तयार आहात. हे मुलाधार चक्र जे आहे त्याकडे लक्ष द्यायला पाहिजे, कारण की चक्र ऍक्टिव्हेट करण्यासाठी दुसरं साधन काय आहे? तुमचं मनाचं, श्वासाचं, अंतर्मनाचं आणि तुमच्या बुद्धीचं जेव्हा पूर्णपणे लक्ष केंद्रित होईल त्या चक्राकडे, मग ते मेडिटेशनच्या माध्यमातून करा किंवा तुम्ही आता या healing च्या माध्यमातून करा, तेव्हाच ती चक्र तुमची ऊर्जित अवस्थेत येतील. तर हा ह्या मुलाधार चक्राविषयी आहे. Thank you, thank you so much for R. यात सगळ्यात आधी इथे बरेचसे यंगस्टर्स पण येतात, जे यंग आहेत आणि जे मनानेही यंग आहेत. ज्यांना कोणाला असं वाटत असेल की हे चक्र healing, मेडिटेशन हे माझ्यासाठी नाही, त्यांना मी एकच गोष्ट सांगेन. तुम्ही ज्या law of attraction, manifestation, इच्छा, गोल्स, डिसिजन मेकिंग या सगळ्या प्रवासात आहात, खूपशा तुमच्या काही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स, तुमचं करिअरमध्ये पण तुम्ही जे काही शोधत आहात त्या सगळ्यासाठी ही एकमेव पॉवरफुल गोष्ट तुम्हाला उपयोगाला येणार आहे, ती म्हणजे मेडिटेशन आणि चक्र healing. कारण की ते एनर्जी सेंटर्स आहेत, ते तुम्हाला रोजच्या आयुष्यात मानसिक, शारीरिक आणि आर्थिक सुद्धा बळ देणार आहेत. त्यामुळे ही एनर्जी सेंटर्स जी आहेत ती वयोमानानुसार त्याची त्याची पॉवर असते. जेव्हा तुम्ही यंग आहात, जेव्हा तुमचं शरीर आणि मन त्या दृष्टीने तेवढं ऊर्जित अवस्थेत आहे, तेव्हाच ही ऊर्जा जर का तुम्ही अलाइनमेंटमध्ये आणली आणि तुमच्या शरीर शरीर मन, बुद्धी, चित्ताला याची सवय लावली, हॅबिट बिल्ड केली, तर तुम्हाला या शक्तीचा पूर्णपणे आयुष्यभर उपयोग करता येईल. त्यामुळे ह्या गोष्टी वयस्कर झाल्यावर करायच्या असतात हे मिथ आहे, हे अतिशय चुकीचं आहे. ह्या गोष्टी तुम्ही जेवढ्या लवकर सुरू कराल तेवढं तुम्हाला त्याचा जास्तीत जास्त फायदा होईल. I hope मी सगळे डाऊट्स क्लिअर केलेले आहेत आणि आता आपण चक्र healing कडे वळूया. मूलाधार चक्रासाठी healing करूया. So take a deep breath, एक दीर्घ श्वास घेऊयात. सावकाश सोडायचा, अतिशय सावकाश. Relax, relax and relax. सावकाश नाकावाटे सोडायचा आहे शक्य असल्यास. रिलॅक्स. आणि आता आपण hooponopono करणार आहे त्याच मूलाधार चक्रासाठी. तर हँड्स ऑन your heart आणि माझ्या मागे म्हणायचंय, डिअर चक्र, डिअर मूलाधार चक्र, माझं मूळ, I am sorry, I am really sorry. मला सतत असं वाटतं की कॉन्फिडन्स, भीती, माझं जे अविश्वास दाखवण्याची वृत्ती आहे ती लोकांमुळे तयार झालेली आहे. माझा जो कॉन्फिडन्स कमी आहे, आत्मविश्वास कमी आहे, तेही माझ्या इतर वातावरणामुळे आणि लोकांमुळेच झालेला आहे. I am really sorry for that. I am sorry. मला सतत असं वाटतं की या सगळ्या गोष्टी मिळवण्यासाठी मला खूप काहीतरी वेगळं करावं लागणार आहे किंवा या सगळ्या गोष्टी मला या जन्मात तर शक्यच नाही, असा गाढ विश्वास माझ्या मनात तयार झालेला आहे. I am really sorry for that. I am sorry. वयाचं कारण देऊनही मी सतत स्वतःला अंडर एस्टिमेट करत असते आणि त्यामुळेही माझं हे चक्र डिप्लीट आहे, त्यासाठी I am sorry. I am sorry. या चक्राचं जे काही कार्य आहे ते मी त्या चक्राला करूच देत नाही, त्याच्याकडे कधीच लक्ष केंद्रित करत नाही, त्यासाठी I am really sorry. Please forgive me. मला उपजतच जे कलागुण आहेत, जे स्किल्स आहेत, तेही मी कधी पॉलिश करण्याचा प्रयत्न करत नाही, त्यांचीही मी कधीही आदर करत नाही, कदर करत नाही आणि त्यामुळेही माझं मूलाधार चक्र जे डिप्लीट झालेलं आहे त्यासाठी please forgive me, please forgive me. मला असं खूप मोठं स्किल मिळायला हवं होतं तरच माझ्या आयुष्यात काहीतरी प्रगती झाली असे असती. या सगळ्या माझ्या भ्रामक कल्पनांसाठी please forgive me.
मी एक युनिक सोल आहे आणि माझ्यातही त्या सगळ्या पॉवर्स आहेत, सगळ्या शक्ती आहेत, हे नेहमी मी विसरते. त्यासाठी please forgive me, please forgive me. जेव्हा जेव्हा माझी चिडचिड होत असते, भीती वाटत असते, तेव्हा तेव्हा साधं ग्राउंडिंग करणं हेही माझ्या लक्षात राहत नाही. त्यासाठी please forgive me and thank you so much. Thank you. माझा विश्वास आहे नाहीये, मी ह्या चक्रांविषयी ग्रेटफुल आहे नाहीये, किंवा मी या चक्रांकडे लक्ष देते नाही देत, तरीही ही ऊर्जा केंद्र, ही एनर्जी सेंटर्स अहोरात्र मला पॉवर देत आहेत, अहोरात्र मला ऊर्जा देत आहेत. त्यासाठी thank you so much. Thank you dear ऊर्जा चक्र, thank you dear root chakra, thank you dear Muladhara chakra, thank you so much माझा आधार होण्यासाठी. And I love you, I really really love you, I respect you. तिथे असणाऱ्या या सगळ्या कलागुणांचा, तिथे असणाऱ्या माझ्याच आतल्या ऊर्जेचा मी रिस्पेक्ट करते आणि त्याच्यावर प्रेमही करते. मी आज आत्ता या क्षणी स्वतःचा आहे तसा आहे त्या ठिकाणी पूर्णपणे स्वीकार करते. माझ्या रूट चक्राला कमांड देते की ते सतत ऊर्जा मला देत राहावं आणि तिथल्या सगळ्या निगेटिव्ह एनर्जीज, विचारांच्या ज्या काही ऊर्जा पोचलेल्या आहेत त्या सगळ्या रिलीज करते. Dear root chakra, I am sorry, please forgive me, thank you, I love you. Take a deep breath. एक दीर्घ श्वास घेऊयात परत आणि सावकाश सोडायचा, अतिशय सावकाश. Relax, relax and relax. हा श्वास घेताना आपलं पूर्ण लक्ष आपल्या त्या मूलाधार चक्राकडे हवं. मानसिक लक्ष म्हणजे ते श्वासाद्वारेच तुम्ही जो श्वास घेता आणि सोडता त्या श्वासाद्वारेच ते ऍक्टिव्हेट होतं आणि तिथपर्यंत आत्ता केलेलं healing पोचू शकतं. अदरवाईज चक्रांपर्यंत healing पोचवणार कसं? तर श्वास हे एकमेव पॉवरफुल टूल आपल्या युनिव्हर्सने दिले, त्याचाही वापर करूयात. चलो स्टार्ट टॅपिंग. जे जे टॅपिंगसाठी तयार आहेत त्यांनी कमेंट्समध्ये टी लिहा, म्हणजे मला कळेल की तुम्ही माझा स्पीड आणि पेस मॅच केलेली आहे. येस, स्पीड ही मूलाधार चक्राचाच गुणधर्म आहे, तर ते मॅच करायला हवं. चलो स्टार्ट टॅपिंग. इवन दो मला सतत असं वाटतं की माझी जी भीती वाटून घेण्याचा जो माझा स्वभाव आहे तो लहानपणीपासून आहे. इवन दो मला असंही वाटतं की मला यश मिळवण्यासाठी माझ्या कुटुंबियांचा किंवा माझ्या जवळच्यांचा मला सपोर्ट नाही आणि त्यामुळे माझा कॉन्फिडन्स लूज होतो आहे. या सगळ्या मी तयार केलेल्या माझ्याच माइंडसेटला, माझ्याच वृत्तीला मी आज पूर्णपणे विराम देते, रिलीज करते माझ्या मूलाधार चक्रात.
माझा कॉन्फिडन्स, माझा माझी भीती हे सगळं घालवण्याची आणि माझा आत्मविश्वास वाढवण्याची शंभर टक्के जबाबदारी घेते आणि स्वतःला आहे तसं पूर्णपणे स्वीकारते. या सगळ्या गोष्टींसाठी डीपली अँड कॉन्शियसली स्वतःला माफ करते. And I choose to release all the negative vibrations from my root chakra. माझ्या रूट चक्रातनं, माझ्या मुलाधार चक्रातनं सगळ्या निगेटिव्ह व्हायब्रेशन्स रिलीज करण्याचा मी निर्णय घेते. तशी कमांड स्वतःला देते. एक दीर्घ श्वास घेऊया. Take a deep breath आणि सावकाश सोडायचं आहे. अतिशय सावकाश. मानसिक लक्ष मुलाधार चक्राकडे. टॅपिंग या दोन बोटांनी टॅप करायचं आहे आणि रिलीजला सुरुवात करायची आहे. माझं मुलाधार चक्र ऍक्टिव्हेट होण्यासाठी दोन तास ध्यानाला बसावं लागेल. रिलीज. ध्यान धारणा किंवा हे चक्र वगैरे हे माझं कामच नाहीये. रिलीज. असंही मी खूप जास्त ग्राउंडिंग करते तरीही माझं मुलाधार चक्र ऍक्टिव्हेट होत नाही. रिलीज. यासाठी मला खूप काहीतरी वेगळं करावं लागणार आहे, सतत नामजप करावं लागणार आहे, अखंड अखंड ध्यान धारणा करावी लागणार आहे, तरच माझं हे चक्र ऍक्टिव्हेट होईल. रिलीज. माझं मन सतत भरकटलेलं असताना माझं हे चक्र ऍक्टिव्हेट कसं काय होईल, कसं ऊर्जित अवस्थेत येईल? रिलीज. एखाद्या क्षणी, एखाद्या वर्षी वाटलेली भीतीदायक गोष्ट माझ्या आयुष्यात जी घडलेली आहे त्याच्यामुळे मला त्रास होतोय आणि त्याचमुळे माझं हे चक्र ऍक्टिव्हेट नाही होते. रिलीज. या मुलाधार चक्राचा आणि माझ्या प्रगतीचा काहीच संबंध नाही. रिलीज. माझं यश हे पैशामुळे अडकलेलं आहे, बाकी कशामुळे नाही. रिलीज. या सगळ्याला कारणीभूत माझा जॉब किंवा बिझनेस आहे. रिलीज. माझं मुलाधार चक्र जेव्हा माझ्याकडे कन्सिस्टंटली पैसे येतील तेव्हाच ऍक्टिव्हेट होईल. रिलीज. एखादा खडा किंवा एखादं सोनं नाण्याचं वस्तू घातल्याने माझं मुलाधार चक्र ऍक्टिव्हेट होणार आहे, त्याला ती ऊर्जा मिळणार आहे. रिलीज. जो नामजप किंवा जे नामस्मरण करते ते तिथपर्यंत पोचतं का नाही ही शंका मला आहे आणि त्यामुळे ते ऍक्टिव्हेट होत नाहीये. रिलीज. ग्राउंडिंग कसं करतात हे मला माहित नाही आणि त्याचमुळे माझं चक्र ऍक्टिव्हेट होत नाहीये. रिलीज. माझ्या मुलाधार चक्रावर माझा विश्वासच नाहीये. रिलीज. इव्हन दो या सगळ्या माइंडसेट, हे सगळे विचार जे माझ्या यशाच्या प्रगतीच्या दिशेने जात नाहीत ते मी आज माझ्या या मुलाधार चक्रातनं रिलीज करते. ही भीती, स्वतःविषयी घेतलेल्या शंका पूर्णपणे काढून टाकते माझ्या मनातनं, विचारातनं, आचारातनं, सगळीकडनं. आणि माझ्या मुलाधार चक्राकडे सतत लक्ष देईन हे स्वतःलाच प्रॉमिस करते आणि या सगळ्याच्या ऊर्जित अवस्थेची, जागरूकतेची शंभर टक्के जबाबदारी घेते. Take a deep breath. एक दीर्घ श्वास घेऊयात आणि सावकाश सोडायचं, अतिशय सावकाश. Relax, relax and relax, just relax. Rub your hands, absorb all the healing energy. तुम्हाला हे सेशन कसं वाटलं आता, hooponopono आणि टॅपिंग करून कसं वाटलं ते लिहा. जर का तुम्हाला हे खूप चांगलं वाटलं असेल तर हंड्रेड पर्सेंट असं मला कमेंट्समध्ये लिहा, म्हणजे मलाही मोटिवेशन मिळतं, या चॅनललाही तुमचं ब्लेसिंग मिळतं, तुमचे आशीर्वाद आणि तुमचं प्रेम मिळतं. तर याच्यानंतर आता आपण अफर्मेशन बघणार आहोत, जे अफर्मेशन तुम्हाला रोज सकाळी आरशात उभं राहून म्हणायचं आहे, जोरात म्हणायचं आहे, कारण की तुमची एनर्जी तुमच्या एनर्जीशी कनेक्ट व्हायला पाहिजे. स्वप्रतिमा जेव्हा हायेस्ट होईल, जेव्हा उंच होईल, तेव्हाच आपली सगळी चक्र आपल्याला मदत करू शकतील. नाही तर आपल्याला दिलेलं सगळं आहे पण आपण त्याचा उपयोगच करत नाही असा अर्थ होतो. तर अफर्मेशन हे आहे, मी स्वयंप्रकाशित आणि सुरक्षित आहे. मी स्वयंप्रकाशित आणि सुरक्षित आहे. मी स्वयंप्रकाशित आणि सुरक्षित आहे. तुम्ही हे अफर्मेशन कमेंट्समध्ये पण लिहू शकता, म्हणजे इतर जणांनाही त्याचा फायदा होईल. हे अफर्मेशन तुम्ही कधीही म्हणू शकता, पण मी सजेस्ट करेन की रोज सकाळी आरशात उभं राहून स्वतःला हे म्हणा आणि त्यामुळेही तुमचं ते चक्र पूर्णपणे ऍक्टिव्हेट होईल. याचबरोबर आजचं सेशन संपलेलं आहे. ॲडव्हान्स hooponopono आणि ई एफ टी कोर्स नेमका काय आहे, कसा आहे त्याबद्दल जाणून घ्यायचं असेल तर फ्री सेशनची ही लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्याच्या थ्रू तुम्ही फ्री सेशन अटेंड करून त्याच्याबद्दलची माहिती, healing, प्रत्यक्ष अनुभव, अनुभूती घेऊ शकता. त्याचबरोबर जसं मी सेशन सुरू होताना सांगितलं होतं की प्रणव उपासना आणि सोहम साधना नेमकं काय आहे याचा विचार हे सगळे चौकशी करतायत, तर त्याविषयीचं माहिती तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक आहे तिथे मिळेल आणि तुम्ही तो कोर्स किंवा ती साधना कधीही कोणत्याही क्षणी करू शकता. अतिशय उत्तम आणि अतिशय इम्प्रॉम्प्टू इथून आलेली आणि अशी डिलिव्हर झालेली ती साधना आहे आणि त्या प्रकारे वेगवेगळे तत्व, चक्र यांचा तिथे पूर्णपणे मेडिटेशन्स आहेत. तर याचबरोबर पुढच्या अशाच एका चांगल्या healing सेशनमध्ये मी तुमच्या भेटीला नक्की येईन. शक्यतो लाईव्ह सेशन्स असतात, जर का तुम्ही चेक केलं यूट्यूब चॅनल आपलं तर, त्यामुळे चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशा कुणाला तरी हे पाठवा ज्यांना ध्यान धारणा याच्यात इंटरेस्ट नाहीये पण त्यांचं चांगलं व्हावं अशी तुम्हाला इच्छा आहे, कारण की मूलाधार चक्र म्हणजेच आपला पैशाचा स्रोत त्या चक्रावर अवलंबून आहे. ते चक्र जर का डिप्लीट असेल तर मनी एनर्जी पण ब्लॉक असते. त्यामुळे जेव्हा तुम्ही हे healing कराल तेव्हा तुमची मनी ब्लॉकेजेस सुद्धा हळूहळू रिलीज व्हायला सुरुवात होईल. So thank you, thank you, yes, thank you so much ज्यांनी लिहिलंय मी स्व स्वतः स्वयंप्रकाशित आणि सुरक्षित आहे. Thank you so much Sakshiji. Yes, thank you, thank you so much. या चॅनलला असंच प्रेम देत राहा. भेटूया पुढच्या एका अशाच लाईव्ह सेशनमध्ये. Thank you so much. Bye bye.